तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पिरबावडा येथे आलेलो होतो. शेटला तर ओळखायचा जाता. शेटचं नाव आयास कुरैशी आहे. यांच्यापाशी असा खूप असा मो- मोठा स्टॉक अवेलेबल होता. जे यांचा पहिला माल आहे ते सगळं विकलेलं आहे. आता हे नवीन माल अवेलेबल झालेला आहे. तर शेती या बैलांबद्दल आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेती किती दात आहे?
हे दोन्ही दोन दोन दात.
दोन्ही दोन दोन दात आहे.
हा, गाडीला वखराला चालू आहे.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला वगैरेला चालू आहे. आणि काय किंमत ठेवली यांची आपण?
यांची एक पाच एक दहा हे सगळे सांगायचे, पंच्याण्णवला देऊन टाकू.
पंच्याण्णव हजारला हे जोडी देणार आहे. आणि जर कोणी आमचा सबस्क्रायबर आला तर?
तुमच्या सबस्क्रायबरला त्याला पाच हजार डिस्काउंट देऊन टाकू, नव्वद हजारला देऊन टाकू वासर.
आपल्या सबस्क्रायबांसाठी पाच हजारचा डिस्काउंट भेटणार आहे. तर तुम्ही जोडी पाहू शकता. कोणची जातची आहे जोडी?
ही हाळीचे लाल कंधार.
ही आडीमधले आडीचे जे आहे लाल कंधारमधले. तर तुम्ही पाहू शकता, खूप चांगली अशी जोडी आहे. तर धन्यवाद. मित्रांनो, ही दुसरी जोडी होती, याच्याबद्दल पण शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेट किती किती दात आहे?
हे दोन्ही चार चार दात.
दोन्ही चार चार दात आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हां, गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला वगैरेला चालू आहे.
हां,
आणि कोणती जातची?
ही हाळीचे देवणी जात,
गाडीमधलीच आहे पण देवडी देवणी जात आहे.
देवणी जाते देवणी.
आणि काय किंमत ठेवली यांच्या पण?
यांची एक तीस सांगायला आहे,
एक तीस सांगायला आहे, देणं कितीला?
एक पाचला देऊन टाकू फायनल.
एक पाचला फायनल देणं आहे. आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी कधी?
हां, त्यांना एक पेटीला देऊन टाकू. मोठे मापाचे बैल आहे.
आपल्या सबस आपल्या सबस्क्रायबांना एक लाख रुपयाला जोडी भेटणार आहे. ते जोडी पाहू शकता तुम्ही. आता एक
एक तीस हजार, एक लाख तीस हजार रुपये सांगतात यांची.
हां, आता ही दुसरी जोडी पाहू आपण. मित्रांनो, ही तिसरी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेट हे किती किती दात आहे?
हे दोन्ही चार चार, दोन दात चार दात आहे.
हे दोन्ही पण
हे दोन दात आहे, ते चार दात.
हां, दोन दात चार दात.
हा,
आणि शेट हे कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे बी गाडीला वखराला हाणेले.
गाडीला वखराला आणले.
हा,
आणि काय किंमत ठेवली यांची?
यांची एक पाच सांगायला आहे, पंच्याण्णवला देऊन टाकू.
एक पाच सांगायला, पंच्याण्णवला देणं आहे. आणि सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त करा तुम्ही.
तुला देऊन टाकू नव्वद हजारला.
आपल्या सबस्क्रायबांसाठी नव्वद हजारला जोडी भेटणार आहे. अं, तर ती चौथी जोडी पाहू आपण. शेट हे किती दात आहे?
हे दोन्ही सात सात दात.
हे दोन्ही सहा सहा दात आहे.
हा,
आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे बी गाडीला वखराला आणेल आहे.
गाडीला वगैरेला आणले.
हा,
आणि काय किंमत ठेवली यांची?
यांची एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच हजार रुपये.
हा,
आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी?
त्यांना देऊन टाकू आपण पंच्याण्णव हजार रुपयाला.
आपल्या सबस्क्रायबांसाठी दहा हजार रुपये कमी होणार आहे, तर पंच्याण्णव हजारला व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
व्यवहारमध्ये कमी जास्त करून घेऊ.
तुम्ही कधी पण इथे येऊ शकता.
पूर्ण जोड्यामध्ये, पूर्ण जोड्यामध्ये कमी जास्त करून घेऊ.
तर ही सहावी जोडी पाहू आपण. शेट हे किती किती दात आहे?
हे दोन दात चार दात.
दोन दात चार दात. हे कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे दो हे चार दात आहे, ते दोन दात आहे. गाडीला वखराला चालू.
गाडीला वगैरे चालू आहे.
हा,
आणि काय किंमत?
यांची पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
हा, त्यांना पंच्याऐंशी हजारला देऊन टाकू आपण.
आणि सबस्क्रायबांसाठी? आपल्या सबस्क्रायबांसाठी पंच्याऐंशी हजारला ही जोडी भेटणार आहे.
हा,
तर आता इकडे बंद करतो. तर मित्रांनो, ही सातवी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेट आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे. तर शेट हे किती किती दात आहे?
हे दोन्ही दोन दोन दात.
हे दोन्ही दोन दोन दात आहे. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वखराला चालू आहे.
गाडीला वगैरेला चालू आहे.
हा, हाळीचे देवणी जात.
आणि कोणती जातची आहे? गाडीमधले जे देवणी जात.
हा,
तर काय किंमत ठेवली यांची आपण?
यांची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी का?
हा,
आमच्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त?
पाच हजार डिस्काउंट देऊन टाकू, ऐंशीला देऊन टाकू.
आपल्या सबस्क्रायबां ऐंशी हजारला आपल्या सबस्क्रायबांना ही जोडी भेटणार आहे. तर ही ही जोडी पाहू आपण आता. हॅलो शेट, हे हे कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे गाडीला वखराला चालू आहे दोन्ही.
गाडीला वगैरे चालू आहे. आणि काय किंमत यांची?
यांचे एकसठ एक्क्याण्णव हजार.
एक्क्याण्णव हजार किंमत दोन्ही.
हां, दोन्ही
आणि आमच्या सबस्क्रायबांसाठी काही
पाच हजार डबल डिस्काउंट देऊन टाकू. व्यवहारमध्ये कमी जास्त करून घेऊ आपण.
व्यवहारमध्ये कमी जास्त येणार आहे. तुम्ही कधी पण येऊन ही जोड्या घेऊ शकता. आता ही जोडी पाहू आपण. इथे हे कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे लाल कंधार आहे, दोन्ही जोडी हे विकली आज.
ही ही जोडी विकलेली, कितीला विकली शेटी?
ही दिली एक्क्याण्णव हजार रुपयाला जोडी, दोन्ही चार चार दात होते.
एकावन्न हजारला जोडी. आणि शेट कोणत्या कोणत्या कामाला चालू होती?
गाडीला वखराला चालू होते. एक्क्याऐंशी हजारचा व्यवहार झाला त्यांचा.
एक्क्याऐंशी हजारला ही जोडी विकलेली आहे. तर याचा आपण सोडून देऊ. आता पुढचं पाहू आपण.
लक्षात
तर शेट, हे किती किती राहते?
हे दोन दात बिंदात, तो बिंदात आहे, हा दोन दात आहे.
हा बिंदा, या दोन दात.
हा,
तर का काय किंमत ठेवली यांची?
यांचे एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार.
हा, गाडीला वखराला चालते.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला वगैरेला चालू आहे. तर व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
तुम्ही कधी पण येऊन हे पाहू शकता, खरेदी करू शकता. गाडी पण करून भेटणार आहे. ते पण गाडी करून दिलेली आहे शेटनी, ते गाडीमध्ये चालले.
ते बैल विकले, ते गाडीमध्ये चालले.
तर तुम्ही या इथं. आमचा पत्ता आहे पिरबावडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद. शेटचा नंबर पण आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. शेट, तुमचा नंबर पण सांगून द्या एकदा.
सत्तर तीस तेवीस पंधरा झिरो चार.
तर या, नक्की या आणि खरेदी करा. तर धन्यवाद. तर मित्रांनो, ही एक सिंगल बेल शेटपाशी उपलब्ध होता. शेट म्हणे यांचं पण म्हणून टाका.
हा,
तर शेट, किती जाते?
हे एक साधा ते.
साधं ते आहे हा.
हा,
आणि शेट, कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
ही गाडीला वाकराला हे टोटल कामाला टोटल कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे. जर तुम हा जर तुमच्यापाशी कधी जोडी नसेल ते जोडी तुम्ही घेऊ शकता.
गॅरंटीचा बैल आहे.
तर शेट, हे काय किंमत ठेवली याची आपण?
तिचे पण पंचेचाळीस चाळीस हजार रुपये सांगते आपल्याला, छत्तीस हजार रुपयाला फायनल देणं आहे.
छत्तीस हजारला सेटलं हे फायनल दे नाही.
हा,
तर आपल्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त करा.
कमी जास्त करून घेऊ.
आल्यावर इथे कमी जास्त होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला कधी जोड नसेल तर मागून पण दाखवून द्या.
मागून दाखवून द्या बैल, मागून दाखवून द्या, मागून पुढून एकदम गॅरंटीचा बैल आहे.
खूप चांगलं गॅरंटीचं बैल आहे. खायला पण लय भारी आहे, लय भेडेल आहे जोरानं. तर धन्यवाद.